नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. लोकशाहीमध्ये सामान्य जनतेला खूप अधिकार बहाल करण्यात आलेले आहेत. हे अधिकार राज्यघटनेने दिलेले आहेत आणि जनता हीच अत्यंत सार्वभौम आहे आणि अत्यंत महत्त्वाची आहे. आणि प्रशासनातील अधिकारी असतील, राज्यकर्ते असतील, हे जनतेचे नोकर आहेत आणि जनता मालक आहे, असंच आपण मागील अनेक वर्षांपासून ऐकत आलोत. मात्र या जनतेबद्दल मागील काही वर्षांपासून अत्यंत वाईट पद्धतीचे वक्तव्य येत आहेत. देशात आपण बऱ्याच भागामध्ये, बऱ्याच राज्यांमधले बघितलेत, मात्र अलीकडे महाराष्ट्रातले वाचाळवीर देखील सातत्याने जनतेवर घसरत असल्याचं बघायला मिळतंय. सांगायचं म्हणजे नुकतंच बबनराव लोणीकर हे जालना जिल्ह्यातील partur Mantha विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार आहेत, म्हणजे महायुतीचे आमदार आहेत. ते मागच्या सरकारमध्ये मंत्री देखील होते आणि त्यांनी लोकांच्या अनुषंगाने बोलताना अत्यंत एक वाईट पद्धतीचं संताप आणणारं विधान केलेलं आहे. हे विधान नेमकं काय केलंय हे आपण बघूयात.
10 काट्या असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी 6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच कागदावर करतो.
बघितलं कसलं वाईट पद्धतीचं विधान आहे. याच विधानाची राज्यभर आज चर्चा झालेली आहे आणि बबनराव लोणीकर यांना बबन्या आणि अत्यंत आरेकारे करणारी भाषा देखील सोशल मीडियावर वापरण्यात आलेली. लोक चिडलेत, राज्यभरातून या अनुषंगाने संताप व्यक्त होत आहे. मात्र हे बोलत असताना तुझ्या माईला, तुझ्या बायकोला, तुझ्या बहिणीला हा जो बबनराव लोणीकरांचा टोन आहे ना, तर जनरली हा ग्रामीण महाराष्ट्रामध्ये शिव्या देण्याच्या अनुषंगाने हा असला टोन वापरला जातो. तोच टोन बबनरावांनी त्या कार्यक्रमातून लोकांना उद्देशून बोलताना बोललंय. तुझ्या बापाला पेरणीला पैसे मोदींनी दिलेत, म्हणजे मोदींनी कुठून दिलेत, घरून दिलेत का? आणि तुझ्या आईचा पगार मी करतो, तुझ्या बापाचं पेन्शन मी करतो, म्हणजे बबनराव लोणीकर त्यांच्या खिशातून हा पगार करतात का? हे असं संताप आणणारं हे वक्तव्य आहे आणि या प्रकारचा सातत्याने म्हणजे आज दिवसभरात सोशल मीडियावर असेल किंवा इतर ठिकाणी असेल लोकांनी निषेध व्यक्त केला आहे. अक्षरशः प्रहारचे जे नेते आहेत बच्चू कडू यांनी तर फार संताप व्यक्त केला आहे. तुझा बापा आणि तुझा बाप कोण वगैरे असं सगळं काढलेलं आहे. आणि शेतकरी हा अन्नदाता असलेला शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि हा राजा आहे. या शेतकऱ्याच्या अनुषंगाने तुम्ही जर अशा पद्धतीने बोलणार असाल तर तुम्हाला तिथंच धडा शिकवावा लागेल किंवा रस्त्यात गाठून मारावं लागेल असं वक्तव्य केलं जात आहे. प्रदीप कनसे म्हणून जे संभाजी ब्रिगेडचे पुण्याचे पदाधिकारी आहेत त्यांनी तर सांगितलं की बबनराव लोणीकर जिथं दिसतील तिथं त्यांना धरून ठोका. आणि शेतकरी नेते जे आहेत रविकांत_तुपकर यांनी देखील बबनराव लोणीकरांना या विधानाचा त्यांचा समाचार घेत असताना चांगलंच सुनावलंय. तातडीने माफी मागितली पाहिजे, अन्यथा गाठ आमच्याशी आहे असा देखील त्यांनी इशारा दिलाय. आणि या अनुषंगाने वेगवेगळ्या पद्धतीने असताना टीका टिप्पणी होत असताना राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील यात लक्ष घालावं लागलंय. आणि या अनुषंगाने खुलासा करताना त्यांनी बबन लोणीकरांना आम्ही समज देऊ असं या ठिकाणी त्यांनी बोलून हा या वादावर पडदा टाकण्याचं देखील काम केलेलं आहे. मात्र हे विधान नुसतं समज देणं आणि माफी मागणं इथपर्यंत नाहीये. अत्यंत वाईट पद्धतीनं बबनराव लोणीकरांनी अपमान केलेला आहे. आणि मला वाटतं की या विधानाचा समाचार लोक नक्कीच बबनरावांना रस्त्यात गाठून घेतील. बबनराव बोलत जरी असतील एकटे तरीही एक कुठंतरी आम्ही फार संस्कृतीच्या सुसंस्कृत असल्याच्या गप्पा भारतीय जनता पक्ष नेहमीच मारत आलेला आहे. मात्र मग त्यांचे मंत्री असलेले, आमदार असलेले अशा यांनी शिकवणी वर्ग घेतलेले नाही आहेत का, असाही प्रश्न या निमित्ताने पडतो. पुन्हा एक प्रश्न पडतो, बबनराव लोणीकर, त्यांच्या आडनावात लोणी आहे, लोणीकर, लोणी, लोणी आपल्याला माहित आहे कसं असतं तर, म्हणून त्यांची जीभ सतत घसरती का? आणि त्यांना आता वाचाळवीर वगैरे वगैरे असे विशेषण आता लावण्यात येत आहेत. मात्र बबनराव लोणीकरांनी भान बाळगायला पाहिजे हे सगळं बोलत असताना. आणि आता त्यांनी जनतेची जाहीर माफी मागितली पाहिजे. ज्या ठिकाणी हे वक्तव्य केलंय त्याच ठिकाणी जाऊन त्याच लोकांना बोलून त्याच लोकांसमोर त्या लोकांची आणि संबंध महाराष्ट्राची माफी मागायला पाहिजे. नाहीतर बबनरावांना भविष्यात फिरणं नक्कीच अवघड जाईल असंच एकंदरीत या संतापाच्या याच्यावरून वाटतं. कुठं राहिला राजा आणि कुठं राहिली प्रजा? खरं तर प्रजेला राजा म्हटलं जातं, मात्र हा जो माजुरडेपणा जो आहे बबनराव लोणीकरांचा हा अत्यंत वाईट पद्धतीचा आहे. जणू काही स्वतःच्या खिशातून त्यांनी पैसे दिलेले आहेत असं हे वक्तव्य आहे. त्यामुळं बबनराव लोणीकरांना नक्कीच याची किंमत मात्र मोजावीच लागेल.
छत्रपती संभाजीनगर येथील काँग्रेसच्या पदाधिकारी आहेत दीक्षा पवार, त्यांनी तर सांगितलं की बबनराव लोणीकरांची जी अंडरपॅन्ट आहे ती देखील जनतेच्या पैशातून आहे, म्हणजे असा संताप व्यक्त केलेला आहे. आणि बबनराव लोणीकर जे प्रवास करतायत, ज्या सरकारी याचा जो लाभ घेतात ते देखील जनतेच्या टॅक्सचे पैसे आहेत. विमानातून फिरत असतील, बाकीचा भत्ता घेत असतील, हे सगळे पैसे जनते, त्यामुळं बबनराव लोणीकरांना निश्चितच हे बोलण्याचा अधिकार नाही. उद्या लोकांनी गचंडी जर धरली बबनरावांची आणि जर विचारलं की हा जो आमचा जो पैसा आहे तो आमचा पैसा परत तो तिजोरीमध्ये जमा झाला पाहिजे, कुठलेही लाभ घ्यायचे नाही, तर मात्र बबनरावाची अडचण होऊ शकते. बबनरावच्या या अनुषंगाने आपल्याला देखील काय वाटतं, संताप प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, त्यामुळं की आपल्याला आपण या नेमकं विधानाकडं कसं बघता हे देखील आपण कमेंट्सच्या माध्यमातून व्यक्त व्हावं. आमचा व्हिडिओ आवडला असेल तो शेअर करावं, लाईक करावं. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं. धन्यवाद.